नमस्कार मित्रांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. दोन हजार रुपयांचा हप्ता झाला बंद, अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा. मित्रांनो, अशी गोष्ट तुमच्या कानावरती पडली असेल तर घाबरून जाऊ नका. नेमकं झालंय काय ते दोन मिनिटांमध्ये तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, लोकसभा निवडणुका असल्यामुळे विरोधकांनी पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा एक मॅसेज तुफान व्हायरल केला आहे की नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचा हप्ता बंद करण्यात आलेला आहे. पुढला जो काही पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता आहे, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे, हा बंद झालेला आहे असा मॅसेज सध्या व्हायरल होत आहे. पण मित्रांनो, त्याचा जी आर निघालेला आहे, तो हप्ता बंद झालेला नाहीये, तो तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण मित्रांनो, निवडणुका असल्यामुळं या ठिकाणी असल्या गोष्टी होत राहतात, त्याच्यामुळं असल्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, ही विनंती. व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.